नमस्कार मंडळी, मी सुनील लाडगे आणि आज आपण या ठिकाणी भेट देणार आहे जे आपल्या महाराष्ट्रातील एक सुंदर आणि ऐतिहासिक ठिकाण आहे, ते म्हणजे जव्हार. हे पालघर जिल्ह्यात वसलेले एक शहर आहे आणि त्याला मित्रांनो मिनी महाबळेश्वर म्हणून ओळखले जाते. तिथे डोंगर, धबधबे आणि हिरवाई यांचे भरलेले एक ठिकाण आदिवासी संस्कृतीचा खरा खजिना आहे. जव्हारचं नाव घेतलं की आठवतं मित्रांनो जयविलास पॅलेस, तिथले धबधबे म्हणजे दाभोसा धबधबा, काळमांडवी धबधबा. आणि आपण मित्रांनो जर तिथला इतिहास पाहिला ना तर जव्हार हे एकेकाली संस्थान म्हणून प्रसिद्ध होते आणि तिथे मित्रांनो मुकणे राजाचे राज्य म्हणजे राज्यघराणं होतं. त्यांनी तिथले भव्य राजवाडे, पाणी पुरवठा योजना आणि कला संवर्धन केंद्र हे स्थापना केली होती. तर आज आपण त्या ठिकाणी जाणार आहे आणि तिथलं आता आपण पोहोचलो आहे खांबाळा या ठिकाणी आणि आता आपण जाऊ जव्हार रस्त्याला. तर त्या भागाला आता आपण जाऊ इकडनं, हा जव्हार रस्ता आहे. आणि नमस्कार मंडळी, आपण पोहोचलो आहे जयसागर डॅमकडे आणि इथून तुम्हाला इथला हा व्ह्यू दिसतच असेल. खूप सुंदर असं निर्मळ आणि स्वच्छ पाणी आहे. तर मित्रांनो असं सांगण्यात येतं की हे जो हा डॅम बनवला आहे म्हणजे जयसागर डॅम हा मुकणे राजाने बनवला होता, कारण हा खूपच सुंदर डॅम बनवला आहे आणि विशाल पण आहे, म्हणजे मोठा आहे. तर मित्रांनो ही एक जव्हारची खूप सुंदरता म्हणजे इथून दर्शवतं की आपण जव्हारला पोहोचलो आणि ते इथं आल्यानंतर आपल्याला वाटतं की काहीतरी आपल्याला बघायला भेटतंय. तर हे एक मनाला सुकून देणारं असं एक स्थान आहे. तर आता आपण पोहोचलो आहे त्या ठिकाणी आणि इथला हा व्ह्यू खूपच सुंदर आहे. आणि इकडे मित्रांनो या, तुम्ही पण या आणि तुम्हाला व्ह्यू कसं आहे ना ते तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो. आणि आता आपण पुढे जाऊ आणि तिथं कसं तिथून कसा व्ह्यू दिसतो ना ते पण तुम्हाला या व्हिडिओमध्ये बघायला भेटेल. तर आपल्या चॅनलवरती मित्रांनो नवीन असाल ना तर आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून ठेवा आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ तुम्हाला या चॅनलच्या माध्यमातून मी दाखवतो. इथून एंट्री होते, हा एक रस्ता आहे, इकडनं पण आपण जाऊ शकतो आणि पूर्ण इथला व्ह्यू जबरदस्त. मी मित्रांनो एकदा बोलायला गेलो ना की जास्तच बोलतो, तर काय आपल्या मित्रांना म्हणजे मी जास्त बोललेलं आवडत नाही. आणि इथे काहीतरी आपल्याला दिसले कमीत कमी यांना माहिती म्हणजे रस्ता. तर सारखी पूर्ण व्ह्यू आपल्याला बघायला मिळतो. एकदम स्वच्छ आणि निर्मळ पाणी आहे. आणि इथे याच्यामध्ये जो दिसतो खाली हा फिल्टर पाण्याची पंप असेल, म्हणजे पाणी त्या जव्हारला इथूनच पोहोचवलं जातं पूर्ण. आणि हिरवगार जंगल, झाडी, निर्मळ असं बघ एकदम डोंगर दऱ्यामध्ये हा सगळा व्ह्यू आहे. आता आपण जाऊ जव्हारमध्ये. पोहोचलोय आपण त्या रस्त्यावर जव्हार या ठिकाणी. तर आता हा जो रस्ता आहे हा नाशिकला जातो आणि हा जव्हारमध्ये जातो. आपण जव्हार आणि चाफा या ठिकाणी जाणारा रस्ता आहे. आणि त्या भागाला हा जो रस्ता आहे हा आपला जव्हार तर आता आपण जाणार जातोय पेट्रोल भरण्यासाठी आणि पेट्रोल भरल्यानंतर आपण जव्हारमध्ये एंट्री करू आणि तिथलं व्ह्यू दाखवतो कसं आहे. तर तुम्ही पहा.
जव्हार गावावर आहे, जव्हारच्या रस्त्यावर आहे. जव्हारचा रस्ता पूर्ण जुने जुने बिल्डिंग आहेत, जुने स्ट्रक्चर आहे. पूर्ण आहे जव्हार एरिया. तर मंडळी, आपण पोहोचलो आहे काळमाडवी धबधबा या ठिकाणी. आणि इथे मित्रांनो काय किमतीचा ते तुम्ही दाखवू. आणि हा परवानगी दिसेल तरच आपण जाऊ, नाही तर इथूनच आपण रिटर्न जाऊ. तर आणि पहिला नोटीस वाचू, आपल्याला जायचं की नाही ते. तर समोरच प्लेस ऑफिस आहे मित्रांनो, म्हणजे काळमांडवी धबधबा पर्यटन समिती चंद्रपूर, तालुका जव्हार, जिल्हा पालघर, पर्यटकांना जाहीर आव्हान. तर वाचतो आणि नंतर काय ते तुम्हाला सांगतो. अशा पद्धतीने इथला पूर्ण व्ह्यू आहे मित्रांनो. इथे पार्किंगची सुविधा केली. थोडा रस्ता कच्चा रस्त्यामध्ये आलो.
तर आपल्यासाठी म्हणजे इकडे आता काही जास्त प्रमाणात म्हणजे आपल्या या भागात ॲक्सिडेंट झालेले आहे. तर ते आहे हा काळमांडवी धबधबा आहे. तुम्हाला जर मित्रांनो मी या एरिया दाखवतो, म्हणजे तिथून आपल्याला व्ह्यू खूपच सुंदर दिसतो आणि बघू शकता दोन्ही साईडला डोंगर आहे. इकडे पण आपण चालू तुम्हाला व्ह्यू एन्जॉय करायचा असेल किंवा मित्रांनो आपण मित्रांबरोबर एक छोटीशी सहल किंवा पिकनिक करायची असेल तर आपण या काळमांडवी धबधब्याकडे येऊ शकता, कारण खूपच सुंदर असा आपण आपल्याला पोहता नाही आलं तरी चालेल, कारण तिथे पण आपल्याला अंघोळीसाठी थोडं म्हणजे जास्तच खोल नाही, एकदम कमी प्रवाहाचं पाणी आहे. तर आपण इकडे पण येऊन आंघोळी करू शकतो. आता आपण खालती जाऊ आणि तिथं काळमांडवी धबधब्याचे व्ह्यू तुम्हाला या व्हिडिओच्या माध्यमातून दाखवतो आणि मी पण एन्जॉय करतो. आणि काहीच आपण रील बनवू, ते आपल्या इन्स्टावरती येते. आपलं इन्स्टा पेज मित्रांनो PalgharSanskruti आहे आणि काही फोटो आपण अपलोड करू, म्हणजे आपण जे फोटो काढू ते तर त्याला दाखवतो. आणि खूपच सुंदर असा व्ह्यू आहे. तर चला मित्रांनो, हा पक्षी म्हणजे याला आपल्याकडे बगळा म्हणतात, तर हा बगळा. हे काका आपले संरक्षणासाठी आहेत. म्हणजे काय इथे झालं दुर्घटना किंवा असा रस्ता आहे, आपल्याला पूर्ण व्हिडिओ बघायला भेटेल काळमाडवी धबधब्याचा.
I'll be honest, I dream about how we meet and everything just feels so right. All the time you just feel like you still want me to. You still want me to. You still want me to. Hearts in the wind, love strikes and catches you. Hearts in the wind, love strikes and catches you.
You still want me to. You still want me to.
नमस्कार मित्रांनो, तर आपण पोहोचलो आहे आता हनुमान पोळी या ठिकाणी आणि इथून तुम्हाला इथला व्ह्यू कसा आहे ना तो दाखवतो. तर मित्रांनो, वाजले आहेत काहीतरी चार वाजले आणि खूपच सुंदर असा इथला व्ह्यू आहे. ते आपल्याला आईस्क्रीम पण भेटते आणि आपण इथे पूजा करण्यासाठी येत असतो. आणि इथे का श्री काटे मारुतीचं मंदिर आहे समोरच आपल्याला. हे बघा, म्हणजे खूपच सुंदर असं. आणि तिथे आपण तर मित्रांनो आता आपण जाऊ सेल्फी पॉईंट आहे I love Jawhar या त्या ठिकाणी, म्हणजे सेल्फी पॉईंट आहे. तर इथून व्ह्यू दाखवतो हे शहराचं, म्हणजे आपल्या जव्हार शहर आणि इथलं जे बाजूचं व्ह्यू आहे ते तुम्हाला मी थोडं दाखवतो आणि त्याच्यानंतर आपण पुढे जाऊ. डोंगराळ भाग आहे आपला, त्याला मित्रांनो मिनी महाबळेश्वर असं म्हणतात आणि ऐतिहासिक शहर सुद्धा आहे. तर आता I love Jawhar old दाखवतो इथून. इथला व्ह्यू आहे. समोर गेल्यानंतर या बाजूचं दाखवतो तुम्हाला. झूम करून ही सिटी आहे इकडे आणि जव्हारचं कॉलेज आहे हे समोर दिसतंय आणि हे जव्हार सिटी कशी वाटली ती कमेंट करून नक्की सांगा. हे बघा, दिसणार आहे. तर असं हा इथला पूर्ण व्ह्यू आहे, खूपच सुंदर. इकडे पोरांची पार्टी, लहान पोरांची. आणि इकडे काय विद्यार्थी आहेत, अभ्यास करतात. आणि इकडे फोटोशूट चालू. दोन सीट, तीन सीट, चार सीट, पाच सीट, सहा सीट बघू शकतो. असं हा पूर्ण S twenty four.
Hello guys.
होय. तर गाईज, असा हा इथला पूर्ण बगीचा आहे, म्हणजे गार्डन, आणि हे पूर्ण व्ह्यू आहे. तर आता आपण इथला व्ह्यू एन्जॉय केला. आता बाहेर जात आपल्याला बसण्यासाठी इकडे जुगाड खूपच सुंदर असं बनवलं. सुनील नाडगे, सुनील नाडगे, पालघर संस्कृती करून हे कर. इथे तलाव आहे, त्याच्यामध्ये पाणी आहे आहे दाखवतोय. हा साईडला पूर्ण बघा.
स्तंभ आहेत दगडापासून बनवले, काहीतरी इथे मंदिर असेल किंवा पाण्याची विहीर असेल. तर असा हा व्ह्यू. हे आहे मित्रांनो जव्हार बस स्टँड. असा पूर्ण इथला व्ह्यू. इथलं आता सनसेट पॉईंटला वाजले चार, तरी पण इथलं व्ह्यू कसं आहे ते बघा. तर हा जो आहे सनसेट पॉईंट बघा, असा इथून आपल्याला सनसेट दिसतोय आणि इथलं व्ह्यू आहे पूर्ण हे. हॅलो गाईज, तर आपले व्हिडिओ कसे वाटतात तुम्हाला किंवा हा व्हिडिओ तुम्हाला कसा वाटला ते कमेंट करून आपल्याला सांगू शकता. आवडल्यास मित्रमैत्रिणींना शेअर करा आणि लाईक नक्की करा. आणि चॅनलवरती नवीन असाल ना तर मित्रांनो चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.